स्वागत आहे तुमचं माझ्या <laughs> स्वागत आहे तुमचं माझ्या सातव्या ब्लॉग मध्ये, सात- सातव्या ब्लॉग मध्ये. आणि ह्या ब्लॉग मध्ये परत एकदा परत एकदा सॉरी परत एकदा प्रॅक्टिसला आलोय मी माझ्या पथकाच्या. आणि तोच कंटेंट नाही दिसणार तुम्हाला, जरा वेगवेगळा कंटेंट दिसेल. तर मागच्या टायमाला जसा सपोर्ट केला माझ्या ब्लॉगला, युट्यूब चॅनलला, तसा सपोर्ट करा, तसा सपोर्ट करा माझ्या ब्लॉग चॅनलला आणि तसा सपोर्ट राहू दे. आणि दमतोय का तुम्हाला कारण माहित असेल, कारण की हा वरती जाणारा रस्ता रूमच्या इकडे मला दमायला होतच, कारण की माझं पोट वाढलंय असं. तर जरा बसतो आणि मी जरा, अरे बसतो, <laughs> अरे बसतो ना मी जरा, पण तू कॅमेरा कॅमेरा कॉन्शियस नाहीस ना. मग माझ्या युट्यूब चॅनल जरा सपोर्ट क्रिएट करा, जरा लाईक शेअर, काय विषय.
एंडिंगला सांगणार ना?
आता स्टार्टिंगला पण सांगू शकतो.
मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलमध्ये प्रेस करा, म्हणजे तुम्हाला त्याचे सगळे नोटिफिकेशन येतील वेळेवरती.
येस. येस. येस.
आणि सपोर्ट करा.
येस.
प्रत्येक व्हिडिओला लाईक करा.
येस.
तुम्ही पण एन्जॉय करा.
ओके. <laughs> काय शेवटला का कंटेंट. ह्याच प्रकारे परत एकदा दुसऱ्यांदा ढोल उचलायला जातो. आणि चला ठेवतो, कारण की ढोल उचलायचा आहे. ढोल उचलताना मी कॅमेरा नाही पकडू शकत. Okay, bye. Yes, so guys guys so guys, तर अं, ढोल टाकून झालेले आहेत आणि अं, ताशे पण टाकून झाले आहेत, सगळं टाकून झालेलं आहे. ह्याच प्रकारे तर सगळं गाडीमध्ये सामान टाकून झालेलं आहे, फक्त आता प्रॅक्टिस करायची बाकी आहे. आणि अं, काय काय वादक पण यायचे बाकी आहेत, ते पण येतील तर अं, चांगलं होईल, चांगली गोष्ट होईल, मोठी प्रॅक्टिस दिसेल आपली. कारण की हायवेवरती प्रॅक्टिस करतो आजकाल, कारण की जिकडे आम्ही प्रॅक्टिस करायचो जंगलात निसर्गाच्या सानिध्यात, तर अं, तिकडे प्रॅक्टिस करून देत नाहीत, कारण की फॉरेस्टवाले खूप त्रास देतात, त्यामुळे हायवेवरती करायला लागते. सो गाईज, तिकडेच करायला लागते. आणि प्रॅक्टिस सुरू झाली, तिकडे पोहोचलो की मी दाखवेन, किंवा आता मध्ये मध्ये काय असेल तर मी कॅप्चर करीन. आणि प्लीज गाईज, या चॅनलला, या युट्यूब चॅनलला फक्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की आता एवढं सिरियस बोलतोय त्याचं कारण आहे की मी जरा दमलोय, त्यामुळे एवढा सिरियस बोलतोय, नाही तर तुम्हाला माहितीच आहे मी कधी एवढा सिरियस नाही राहत. ओके, तर भेटू आपण मध्ये मध्ये काय कॅप्चर करण्यासारखं असलं तर मी कॅप्चर करेनच. Okay, bye. आपण जरा एकदा आता विचारूया की मागचे जे ब्लॉग झालेत माझे पाच किंवा सहा काहीतरी झाले, तर ते ब्लॉग लोकांना माझे माझे सबस्क्रायबर आहेत दोन समोर जरा आता, तर त्यांना विचारूया माझे ब्लॉग कसे वाटतात त्यांना. चला आपण त्यांचं जरा प्रतिक्रिया घेऊया. ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला?
मस्त, छान छान बनवलंस, छान.
अजून अजून काय अजून काय पण?
तर मी कुठे दिसतच नाही या ब्लॉग मध्ये, दिसतच नाही.
हा, अरे तुझी मीम दिसते, तू नाही दिसत. <laughs> हिच्या मीम किती बनवतो माहितीये का मी?
बरोबर मिलता है ना कुछ तो बनाने के लिए, बस क्या और क्या चाहिए.
हम्म, चांगलं आहे. हा बस काय भाई, अं, मग काय, अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तुला कसं वाटतं ब्लॉग?
बघितला व्लॉग, चांगला वाटला.
काय डांबर दिसतो आम्ही याच्यात, काय डांबर काढतो आम्हाला.
झालं?
असे मस्त ढोल बिल घेताना व्हिडिओ व्हिडिओ काढायचे, हे सर्व सोडून ते मीम बनवतोय माझे.
मग आधी हिच्या मीमला रोस्टिंग रोस्टिंग
मग रोस्टिंग करतो तो. धर भावा.
कसा वाटला ब्लॉग?
अभी जब बजाएंगे ना अपन, मेरे बाजू में आके बजाना तू, और किसी को बोलना अपना वीडियो निकालने के लिए.
हा ना, सांगतो सांगतो. प्रज्वल आलाय का?
तेरा नाही काढणार, कोणा दुसऱ्याकडे दे फोन. तर आपला आहे ना आपला आकाश.
हा
अरे बाबा,
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
बंद कर.
काय रे, पर्सनल आहे?
नाही.
पत्ता पत्ता आहे. ठीक ठीक आहे ठीक आहे.
बोल बोल.
आपण मग आता दोन प्रतिक्रिया आपल्याला चांगल्या भेटलेल्या आहेत, तर म्हणजे आपल्याला आपला म्हणजे नाही सॉरी अजून जर प्रतिक्रिया चांगल्या भेटल्या ना तर आपण जरा ब्लॉगला मोटिवेशन भेटेल मला की अजून चांगला ब्लॉग करू शकतो मी आणि अजून काहीतरी नवीन नवीन सुचेल. तर त्यासाठी सुचवायचं असेल तर तुम्ही मला जरा अजून मोटिवेशन द्या. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, लाईक करावं लागेल युट्यूब चॅनल म्हणजे ब्लॉगला माझे, आणि शेअर करावं लागेल ब्लॉग्स माझे, आणि लाईक शेअर कमेंट कमेंट हा कमेंट करावं लागेल त्या ब्लॉगमध्ये, आणि सबस्क्राईब पण करावं लागेल चॅनलला, बेल आयकॉन पण दाबावं लागेल, कारण की नेक्स्ट ब्लॉग कसा येणार त्यामुळेच येणार. ओके, यासाठीच आपण भेटूया प्रॅक्टिस जागेवर किंवा टेम्पोमध्ये. आज मला आज मला आकाशला जरा thanks बोलावं असं वाटतंय गावडे. हा, कारण की पहिल्यांदा माहितीये का तिकडे
पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा विसरूनच जा.
<laughs>
गाडी घेतल्यापासून जेव्हा पण तू बोलला असेल ना तेव्हा तुला सोडलंय गाडी गाडीने.
हा अच्छा. हा हे नाही नाही, हा बादशाह आहे, बादशाह आहे, आकाश बादशाह आहे.
पहिल्यांदा बोलूच नको.
नाही मला मला आता तर ठीक आहे, पहिल्यांदा नाही, दुसऱ्या चौथ्यांदा पाचव्यांदा सहाव्यांदा काय विषय. तिकडे तिकडे असतो ना आपण, तिकडे येतो ना तेव्हा मला समोरून बोलतो की अं, ऋषी येतोय काय, गाडीवर येतोय काय, असा विषय. नाही बादशाह आहे आकाश, आकाश बादशाह आहे. Thanks बोला असं वाटतंय मला. मी तर बोलतो ओटी बीटी भरतो.
नको तुझी होती.
तुझ्या आईला उतर उतर चला उतर.
काय त्याची ड्युटी आहे ती, सोडतो तो.
<laughs> मुलींना विलींना सोडत असतो. मग तू म्हणजे तू इनडायरेक्टली आपल्याला मुलगी बोलतोय.
नाही, मुलींना सोडतो तो
हा ठीक आहे ठीक आहे,
हा मग हा मग आपल्या पथकातल्या मुलींना सोडणं आपली हे आहे भाई.
लेट झाला की सोडतो ना बाबा. हा मग जबाबदारी आहे,
जबाबदारी आहे.
हा.
हा रिस्पॉन्सिबिलिटी.
नाही, बरोबर आहे बरोबर आहे, तुझा विषय गंभीर आहे. ठीक आहे
दादाला जाऊ दे पुढे.
ठीक आहे, सगळे आता निघाले. संदीप दा पण निघाला आणि अं, गाडीमध्ये सगळे पोरं भरलेत, वादक मित्र. आपण निघाला. <laughs> सगळे तिकडून टाटा करतात, कोण दिसत नाही.
चल ना बाबा.
त्याला माहितच नाही ब्लर करणार आहेत. ठीक आहे ठीक आहे, चला आपण भेटूया प्रॅक्टिसच्या जागेवर. आणि प्रॅक्टिस चालू झाली की नाही तर ढोल आवडले तर दाखवतो मी कसे आवडतात. Okay bye. तर त्या प्रकारे आम्ही अं, मी लवकर आलो. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, अं, मागे बघू शकता की ते आले ढोल, ते ढोल आले. ठीक आहे, ढोल आले, सगळे आले ढोल. आणि अं, बादशाह बादशाह
काय बोलतो ऋषी भाऊ? कशा बाबा, ब्लॉकिंग बाकी कशी झाला भाऊ?
चालू आहे चालू आहे चालू आहे, बस बस सगळं चालू आहे.
चालू आहे ना बरे?
तुझा काय विषय?
बस बरं आहे. काय मग प्रॅक्टिस एवढं लेट का आज?
हा साडेतीनचे आहे ना, अजून साडेतीन वाजले कुठे?
प्रॅक्टिस होते साडेतीन. टाइम बघा, साडेतीन बोलून आम्हाला इथं पाच वाजले ना. नाश्त्याचं ठिकाण आहे इथं अजून.
राहू दे राहू दे, भडकू नको भडकू नको.
असं थोडी गलत आहे ना मग.
नाही गलत आहे गलत.
एवढा उन्हात आम्ही इथं वाजवायला, साडेतीन बोलून तुम्ही पाच वाजवणार, बरोबर गलत
हम्म बरं बरं, हे हे हा ब्लॉग आहे ना पथकाचा आहे. पथक बिथक अख्खं पथक बघणार हा ब्लॉग.
काही पण असं बघूया ना.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मेन हा ताशा घेऊन आलाय आणि मेन वादकच आलाय.
दादा आला ताशा घेऊन.
तर अं, बघू ढोल आले की आपण ढोल ठेवूया आणि भेटू वादना प्रॅक्टिसला, म्हणजे ढोल ढोल आवडताना. Okay bye. याच प्रकारे आमचे ढोल आवडून झाले झालेले नाहीत, म्हणजे एक ढोल बाकी आहे, अं, तो ढोल खेचला जातोय. तर अं, त्याच प्रकारे माझा पण ढोल आवडून झालेला आहे फायनली, कारण की अर्धा एक तासाने माझाच ढोल ढोल आवडत होतो. लाजीरवाणी गोष्ट आहे. हा सात वर्ष आले तरी पण माझा ढोल आवडतोय अर्ध्या तासाने एक तासाने. लाजीरवाणी गोष्ट आहे, अजून जरा इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे. बघा ढोल कसे आवडले जातात.
मस्त.
दादा, हा कधी टाकणार?
हा.
हा व्हिडिओ कधी?
दोन दिवसाने. तू बघतो ना, बघतो ब्लॉग माझे? कुठे बघतो?
युट्यूब वर.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हे कडा म्हणजे आपल्या आपल्या वादकाची एक असते सवय, आपल्या याच्यावर असतं की करू शकतो असं. हा नवीन वादक काय वाजवणार तो? ताशा प्लेअर, ताशा प्लेअर आहेत. ठीक आहे मित्रांनो, आपण बघूया जरा कोण कोण येत आहे ब्लॉग मध्ये. थांब साईडला. <laughs> ते कसं लावतात ते दाखव ना. हा, ओके. हा लागायचे. हा, तुम्हाला दाखवतो कसं बॉन्ड लावतात ढोलाच्या पानावरती. मस्त पैकी. काय काय करतोय? शायनिंग मारतोय काय?
आता कोण डिस्टर्ब केला ना तर काम नाही.
बस ना.
बाकी बाकी भाई का ब्लॉग हम लोग टीवी पे देखते हैं.
टीव्हीवरती बघतो. किती इंच?
Forty three.
हो, सही है, सही है.
पॉइंट के बाद सब एक घर जाता है. साढ़े नौ तक लाइक करा, शेअर करा.
<laughs> और लगा तो सही, क्या लगाया नहीं अभी तक? तो लूज वाला लेना. थैली में है ना, एक थैली में. अरे ये देख, अरे तुला ब्लॉग मध्ये यायचं होतं ना.
हाय हाय भाई, हा thank you.
अच्छा गावात लगा लगा, मस्त मस्त. हा, अच्छा अच्छा.
असं आहे सुमित, असं हे असं फिरून लाव.
Bond technician, bond technician.
काय?
मैं निकालता हूँ वीडियो वीडियो में.
तो बता, सब बता. ऐसे पहला ये करने का, पहला वो करने का, सब पता है.
बताना. हाँ, hello guys, Saint Francis D S S C High School, roll number seventy nine,
अरे
yes.
teacher Mahina Yadav. आणि बोल रहा हूँ पहले मलने का कैसा, तेल बिल लगा, तेल बिल
हाँ,
ऐसा.
लगाने का. सही में बोलूं?
सही में तो क्या मस्करी चल रहा है क्या इधर?
अरे तो आने वाला है. नहीं आना है भाई, उसने उसमें डाल दिया था भाई.
हा, असा पहिला असा पहिला अं, हे आवडतात.
चालू है उसका.
काय काय बोलतात, काय बोलतात? बॉन्ड, बॉन्ड बॉन्ड मारतात.
मळायचे.
कसं मारतात दाखव.
तंबाखू सारखं.
ह्याच्यामध्ये पहिले खडे आलेले साफ करायचे. केवढा मोठा खडा आहे बघ.
तुम्ही नवीन होता काय? सही आहे, सही आहे.
ऑकवर्ड का फील करायचं?
ऑकवर्ड नाही करत आहे. अरे पहिले पहिल्यांदा ते करताय, त्यामुळे त्यांना हे सही, चांगलं.
हा आवडता त्यांनी ढोल
चला भावांनो, जरा गाठ मारून देतो आणि भेटतो.
ढोलची हा दहीसरकर दादा
दहीसरकर मधला तिकडे पकड ना, पकड फक्त तिकडे.
घेत ना, हे घे ना काठ दिल्ली आहे. हात काढ ना. हे हे धर.
शेवटची गाठ बांधायची ना? हा बस मग थांब जरा एक मिनिट.
इथे बांधणार ना शेवटची गाठ.
नाही इकडे तुला तिकडे पकडावं लागेल.
काय म्हणणार,
या मित्रांनो, अं, गाठ कशी मारायची ते सांगतो तुम्हाला जरा. मला येत नाही पण मी जरा सांगतो तरी पण.
किती वर्ष झाले तुम्हाला?
सहा आठ वर्ष.
बघू शकता.
अं, ही घेच
अरे वाईड अँगल कर.
हेच
फोटोग्राफरला शिकवणार तू वाईड अँगल वाईड अँगल.
बस झालं.
तर मित्रांनो बघू शकता, खूप सारे शॉट घेतले आहेत मी भावासाठी, बघू शकता. ए
अरे
कोण नाही आलं? बा- बादशाह
M I M I संध्याकाळी एम I कुठे गेला? आरसीबी.
आरसी तो आरसीबी ला सपोर्ट करतो मग?
M I fan.
M I bro, M I.
मुंबईचा राजा कोण?
M I fan, M I fan, M I fan.
ठीक आहे ठीक आहे. तू किती पण आवाज काढ, बीप करणार नाही.
शॉट घे.
परत बोल, परत बोल.
परत काय परत काय
परत बोल, याच्या घरी पाठव.
ए सुजल,
या.
तुझ्या त्याला सांगतो सांग. किती किती जण ब्लॉग बघतात माहिती आहे माझे? पूर्ण दहिसर ब्लॉग बघतो, म्हणजे तुझे घरचे पण बघतात ब्लॉग. बघतात बाबा, संपलास तू.
अरे लाईकला फॉलो करा सगळं.
<laughs> कट कट बोलतो. ठीक ठीक आहे, आपण भेटू आता. प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू झाली की. आणि अं, पथकामध्ये एक नवीन मेंबर आहे, तो व्यवस्थापक, संस्थापक गव्हाळ, प्रथमेश द गव्हाळी.
नमस्कार.
ब्लॉगिंगचे चॅनल चालू केलं, त्याला सपोर्ट आणि शेअर करा व्हिडिओला. किती लागतो तू?
हा, मी चालते, ती स्टाईल आहे माझी.
有人。
सगळ्यांचं करेक्ट होतं ना?
काय
का भरला नव्हता ना फॉर्म? फॉर्म भरलाय ना? मग सांग बघू दे. मला सांग, मला पर्सनल सांग. बाकी आपल्या जुन्या लोकांनी करेक्ट दिलं होतं. तर बाबा आता पाडव्याला शक्यतो मिळतील तर फ्रायडेला मिळतील आपल्याला कपडे, आणि फ्रायडेला संध्याकाळी आपल्याला मेंटेनन्स आहे. आता जेवढे लोक तेवढे मेंटेनन्सला पण पाहिजे तरच ढोल मिळेल, नाही तर नवीन मुलांना मिळणार. कळालं का? जुने मुलं तुम्ही शहाणे नाही की तुम्हाला मिळेल. मेंटेनन्सला आलात तर, नाहीतर मग नवीन मुलांना देणार तुम्ही. त्या व्यतिरिक्त त्या दिवशी प्रत्येकाचा आहे ना पोशाख, जुन्या पोरांकडे बूट आहेत, त्याच्याने पाय दुखतात मलाही माहिती आहे. ते नसतील तर फ्लिपफ्लॉप वगैरे घालून येऊ नका, बूटच घाला. काय नाही तो नाही खरीद सकते, तीनशे रुपये खाता है. किसने लिखे है तेरा पैसा?
अरे एका साईडला दिले.
हाँ.
कुठे पाय?
ते झालं. त्यानंतर सात वाजता सगळे रूमवरच पाहिजे. लोकेशन वाले आहेत ना, फक्त मला पर्सनल टाकतील की कोण लोकेशनला जाणार आहे. मी सांगेन हा तर जायचं, नाही तर घरीच थांबायचं, यायचंच नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त सोमनाथच्या वाचनाचं सांगितलं होतं मागच्या वेळेला एकवीस हात वर होते, त्यामध्ये काय बदल झाला अजून? कारण सोमनाथ बारा तारखेला झाल्यावरती लगेच वीस तारखेच्या संडेला आपण साताऱ्याला चाललो वाजवायला. हे पाटण ना कोणीतरी आहे ना इतिहासामध्ये बघितलं असेल, तलवारीच्या आकाराची विहीर आहे, त्याला काहीतरी देडेगड का काहीतरी नाव आहे त्या गावाचं, त्या गावात आपण वाजवायला जाणार आहोत. तर ते पाटणमध्ये येतं साताऱ्यामध्ये, तर ते वाजन आहे वीस एप्रिलला. तर बघू आधी सोमनाथला किती लोक रेडी होतात ते बघूया. ते जुनागडला आपण गुजरातला जाणार आहोत. मागच्या वेळेला एकवीस होते, आज किंवा उद्यापर्यंत तो त्याचा पण मेसेज येईल. सगळ्या सुट्ट्यांची अरेंजमेंट करून येणारे हा बोला, नाही येणारे नाही बोला. आणि सचिवांना आलेले ते लोक भेटले तर त्यांना सांगा तुम्ही स्वतःहून लेफ्ट व्हा किंवा मग आम्ही रिमूव्ह करू. कळालं? कारण आपण उगाच शंभर कपडे शंभर बुटं वाटायला एवढे आपण दाखवू नाही, कारण तुमच्या मेहनतीवरती आपण ते सगळे खरेदी करतो आणि घरी बसून रिकाम तो लोकांसाठी द्यायचं नाही आपल्याला. तर भाई को भी बोल बसा, बोला. अजून कोण आहे तुमच्या नजरेमध्ये जो येत नाही? बिनधास्त सांगा. मित्र मित्र गेला कुठं घरी रस्त्यामध्ये तुम्ही मेहनत करताय, तो रिकाम तो मजा करतो, त्याला नाही बरोबर नाही. गाडी आता गाडी आली आहे, गाडी भरायच्या सगळे लोक रूमवर सुद्धा पाहिजे. कळालं? सगळ्यांसाठी एक बोलतात ना, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या पथकामध्ये या स्वामीला गेल्या वर्षीपर्यंत अरे तू.
काहीतरी महत्वाचं चालू बोलून घेऊन जा ना त्याला. तर अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे गेल्या वर्षीपर्यंत ढोल वाजवत होता सौमिल, आणि यांना त्यांनी भाईंदरमध्ये एक लाठीकाठीचा का- म्हणजे एक आखाडा जॉईन केला आणि त्या आखाड्यामधून शिकून शिकून तो आता या वर्षी केरळला ना, चेन्नई चेन्नईला नॅशनलची जी स्पर्धा असते त्यामध्ये कशामध्ये जिंकला?
चेन्नईला.
एकम.
एकम मध्ये फर्स्ट आला, एकम मध्ये थर्ड आला.
एकम म्हणजे काय असतं?
एकम म्हणजे एका हाताची काठी पाच मिनिटं वेगळ्या त्यांच्या पद्धतीने.
सिंगल काठी. हा, म्हणजे ह्याचा लास्ट टाइमचा अचिव्हमेंट होतं असं की युनिक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आणि एक तास एक सेकंद कंटिन्युअस लाठी काठी खेळ फिरवायचा वर्ल्ड रेकॉर्ड यांनी केला होता.
एक मिनिट एक सेकंद.
आणि आता हा वाजू नका. आणि आता महत्वाचं म्हणजे आता त्यांनी नॅशनल्स मध्ये एका एका खेळ प्रकारामध्ये फर्स्ट प्राईज आणि दुसऱ्या खेळ प्रकारामध्ये थर्ड थर्ड अशा दोन ह्याच्यामध्ये नॅशनलचे प्राईज मिळवले. त्यासाठी आपल्या पथकाकडून त्याला छोटीशी भेट. टाळ्या होत्या.
वाटून द्यायची, वाटून खायची, सगळ्या मामा माऊ बरोबर वाटून खायची.
हा, आणि तू नाही खायची, सगळ्यांना वाटायची. ठीक आहे. तर आपल्याकडे मी तुम्हाला सांगण्याचं काय माहिती काय, छोटी छोटी मुलं त्याच्यातलं टॅलेंट त्याच्या आईने ओळखलं, त्यामुळे तो पुढे गेला. आता तुमच्यामध्ये पण बऱ्याच लोकांमध्ये टॅलेंट आहे, पण तो आहे ना वाया नका घालू. आलं तर इथे युटिलाइज करा, नाही तर जिथं तुमचं टॅलेंट युटिलाइज होणार आहे, कोण डान्स करत असेल, हे ना, कसं केलं ते लावून तेच करायचं, जे आवडते तेच करा, जबरदस्ती तुम्ही इथे येऊ नका, सिंपल सांगतो. कळालं? तर धन्यवाद सौमिल. हा, आणि सौमिलचा भाऊ मोनाक याच्यासाठी पण टाळ्या होऊ द्या. बस झाल्या?
बस झाले ना.
चला ठीक आहे.
सो गाईज, तर मित्रांनो, तर मंडळींनो, सगळं काही अं, याच प्रकारे एक माझा मित्र मित्र आलाय, तर अचानक मध्ये भेट झाले ऋतिक सावंत करून. त्याविषयी तुम्ही अं, त्याविषयी तुम्ही बघितलं नसेल मारवेच्या प्लॅन मध्ये हा नव्हता, तर हाच तो ऋतिक सावंत की आमच्या विफर मध्ये होता तो. तुला काय नमस्कार, तुला काय बोलायचं?
नमस्कार. काय नाही, काय बोलायचं, प्रॅक्टिस म्हणजे पाच मिनिटं
प्रॅक्टिस बघितली? अच्छा, ठीक आहे. कशी वाटली पाच मिनिटाची पण?
चांगली होती.
चांगलं. मी वाजवतो तो कसा होता?
आवाज आवाज एकदम थंडार होता.
बादशाह होता का?
बादशाह.
बादशाह होता का? मग काय प्लॅन बिन करायचं की नाही? काय विषय? काय प्लॅन करणार बोललो तर. ठीक आहे, मीटिंग झाली मध्ये ते दाखवा, मी याच्या आधी टाकीनच. तर त्या मीटिंग मध्ये काय काय घडलंय, काय काय होणार आहे पुढे ते सगळं सांगितलं.
पुढचे प्लॅन्स
हा, पुढचे प्लॅन्स सगळं आहे आणि लाईफ.
रविवारी श्रीकृष्ण नगरच्या इथे भेटा, बोरिवली ईस्ट नॅशनल पार्क.
अच्छा,
सकाळी आठचं वादन आहे.
हा
आठ मोठं वादन आहे.
हा, मोठं वादन असतं गुढीपाडव्याचं आमचं मोठं वादन असतं.
हा, गुढीपाडव्याचं वादन मोठं असतं, तुम्ही पण एन्जॉय करा.
जवळजवळ किती तासाचं असतं?
चार पाच तास. चार साडेचार.
हा,
चार.
हम्म, पाच पा, पाच घंटे का वादन रहता है वो. वा- पाच पाच तासाचं वादन असतं ते. अं, तर तुम्ही या बघायला. कुठे आहे श्रीकृष्ण? ऍड्रेस सांग जरा.
Nagar national park Borivali.
Yes, हा, श्रीकृष्ण नगर, नॅशनल पार्क, बोरिवली, सावरपाड्याचा रोड असं आज ऋषिवनचा रोड असं.
सावरपाडाचा रोड. ऋषिवनचा रोड.
ऋषिवंत नाही, श्रीकृष्ण नगर नॅशनल पार्क.
श्रीकृष्ण नगर, नॅशनल पार्क, बोरिवली. तर तिकडे वादन बघायला या. मस्त असेल वादन. आणि अं, बस आता आम्ही चाललोय पक्क्याच्या रूम वरती.
कोण सबस्क्रायबर आला तर भेटा डायरेक्ट.
<laughs> कोण सबस्क्रायबर आला तर भेटा यार मला. मस्त आहे की जरा फॅन, मस्त आहे फॅन मुवमेंट जरा मला फील होते जरा मस्त आहे की असं.
हा, भावासोबत सेल्फी सेल्फी काढा, फॅन मुवमेंट.
ओके, आणि आपण आता भेटूया पत्त्याच्या रूम वरती. आणि एक मला असं अचानक आलं की आयुष्यामध्ये कधीही लहानपणापासून मोठे होईपर्यंत ह्या काळामध्ये आहेत ना, चुका होत राहतात, चुका होत राहतात. त्या चुकीपासून शिका. त्या चुका परत परत केल्या तर माणसं तुम्हाला येडं समजतीलच. असं नाही की माणसं काय अं, आपलं बघतात आयुष्यामध्ये आणि पुढे निघून जात नाही. माणसांना असतं की आहे ना, त्याच दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालू आहे. माणसं अशी असतात. तर त्या चुका माणसांच्या माझ्या समोर केल्या ठीक आहे, पण यांना त्या चुका परत करू नका. परत केल्या ती माणसं तुम्हाला वेडीच बोलणार, कारण की त्यांना स्वतःच्या आयुष्यात इंटरेस्ट नाही, त्यांना आहे तुमच्या आयुष्यात इंटरेस्ट असं. तर चुका करा पण त्यामधून शिका, परत ती चूक करू नका असं. ओके, सो गाईज, तर मित्रांनो आणि मंडळींनो, <laughs> तर
संपायला.
ती संपली आपली लास्ट प्रॅक्टिस होती आज.
येस,
Bye guys, we are done for the day today. अगले संडे को मिलते हैं.
तू तू ब्लॉग मध्ये इंग्लिश इंग्लिश पाहिजे मला ब्लॉग मध्ये आता.
We will meet you next Sunday on our Gudi Padwa Vadan.
okay, <laughs> मध्ये मध्ये गॅप म्हणजे ती वाक्य बनवते.
This is our Indian tradition.
वादना लिहायला सांग.
It's our new year.
हे बघ.
Yes
She is my friend Shreya Patil and
yes,
And I'm your दोस्त.
I am her friend Pratigna.
Pawar आणि Bhavesh
And I'm your दोस्त.
हाँ, he is our dost.
Lakhan.
Lakhan Bhavesh.
ठीक आहे, ठीक आहे.
जाने दो गाइस, सबस्क्राइब करना.
Bye guys. Subscribe his channel.
Yes, नाव काय channel?
Like भी करना.
Support this guy.
Support, support.
Okay
बहुत आगे जा सकते हो आप, मुंबई जा सकते हो.
ओके, तर बोलू मी
Click subscribe button.
Ending करतो मी आता आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि ह्या ब्लॉग मध्ये खूप काय बघण्यासारखं होतं, तर ह्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि युट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला वा दाबायला विसरू नका. ओके.